बुधवारनंतर शुक्रवारी सायंकाळी दूधगंगा नदीपात्रात पुन्हा रसायन मिश्रित पाणी सोडण्यात आलंय. त्यामुळं नदीपात्रातील हजारो मासे मृत झाले असून जलचरांना धोका निर्माण झालाय. शिवाय नदी शेतीसह नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. पाण्यातील ऑक्सिजनचं प्रमाण कमालीचं कमी झाल्यानं मासे पाण्यावर येऊन तडफडून मरू लागले आहेत. हे मासे पकडण्यासाठी बाचणी खेबवडे परिसरातील लोकांनी दूधगंगा नदीपात्रात गर्दी केली होती. याबाबत प्रदूषण नियंत्रण महामंडळानं संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी नागरिकांमधून होती आहे. दूधगंगा नदीपात्रात रसायन मिश्रित पाणी सोडण्याच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. त्यामुळं नदीपात्रातील हजारो मासे मृत होऊन पाण्यावर तरंगू लागले आहेत. नदीपात्रातील पाण्याचा रंगही बदलला असून तो काळपट हिरवा झालाय. तसंच पाण्याला उग्र वास येत असून नदीपात्रातील जलचरांच्या जीवाला धोका निर्माण झालाय. बाचणी आणि खेबवडे दरम्यान नदीपात्रातील पाणी मोठ्या प्रमाणात दूषित झालंय. नदीपात्रात रसायन मिश्रित पाणी मोठ्या प्रमाणात मिसळल्यानं पाण्यातील ऑक्सिजनचं प्रमाण कमालीचं घटलंय. त्यामुळं मासे पाण्यावर येऊन तडफडून मृत होऊ लागलेत. बुधवारी आणि गुरुवारी कागल इथं हा प्रकार पाहायला मिळाला. पुन्हा शुक्रवारी सायंकाळी आणि आज बाचणी आणि खेबवडे परिसरात ही घटना घडली आहे. शुक्रवार सायंकाळपासून आज दुपारपर्यंत अनेक जण बाचणी आणि खेबवडे इथं दूधगंगा नदीपात्रात मासे पकडण्यासाठी पाण्यात उतरले होते. मासे काठीच्या साहाय्यानं मारून ते पकडले जातात. त्यामुळं दूधगंगा नदीपात्रात मासेमारीला ऊत आलाय. लहान माशांचे थवे पाण्यावर येऊन तरंगत असून नदीच्या काठावर मृत माशांचा खच पडलाय. मृत मासे कुजण्याची प्रक्रिया सुरू झाल्यानं नदीपात्रात सर्वत्र दुर्गंधी पसरली आहे. दूधगंगा नदीकाठच्या गावांसह Kolhapur च्या अनेक उपनगरांना दूधगंगा नदीपात्रातून पिण्याच्या पाण्याचा पुरवठा केला जातोय. प्रदूषणापासून काहीशी लांब असलेली ही नदी आता प्रदूषणाच्या विळख्यात सापडली आहे. हा प्रकार असाच सुरू राहिला तर दूधगंगेची पंचगंगा होण्यास फारसा वेळ लागणार नाही. त्यामुळं या नदीचं होणारं प्रदूषण रोखण्यासाठी प्रशासनाबरोबरच पर्यावरणप्रेमी आणि नागरिकांनीही सक्रिय होणं गरजेचं आहे.